अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
आजच्या या कॉम्पिटिशनच्या या सगळ्या जगामध्ये आपण हे सगळं नाव टिकवणं, तसं त्या टीमकडून काम करून घेणं आणि ते सगळं एवढं काय सोपं नाही. ते आपण ते सगळं शक्य करून दाखवलं, त्याबद्दल खरोखरच आपलं कौतुक, आपलं अभिनंदन. आपण वेळोवेळी समाजामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत असता वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून. आणि आज तसाच आपण एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली जी मासेमारी आहे, ज्याचा उल्लेख मी माझ्या सभागृहाच्या पहिल्याच विषयामध्ये जो जो विषय घेतला तो मासेमारी हाच विषय होता की आज हे दोन विषय आहेत, एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली मासेमारी, पर्यटन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.